आज आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आजपासून जर सर्व शेतकऱ्याला अंदाज देतो सर्व सर्वप्रथम कांदा शेतकऱ्याला की तुम्ही काय करा वीस तारखेपर्यंत तुमचे कांदे काढायचे असेल तर काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर राज्यात भावकाळी पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे दररोज वेगवेगळा भाग जाणार आहे म्हणून हा अंदाज लागतो म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर एकवीस डिसेंबर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात की एकवीस ते सव्वीस जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कडकडासा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर हा पाऊस सांगायचं झाला तर म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुंबईस पडणार आहे मुंबई पुणे तिकडे देखील पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे राज्यात एकवीस ते सव्वीस डिसेंबर राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता एकोणीस डिसेंबर पर्यंत थंडीचं वातावरण तीव्र थंडी वाता राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे चांगली राज्यामध्ये थंडी खूप राहणार आहे म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे वीस लगेच राज्यात आभाळ येईल आणि एकवीसला लगेच बऱ्याच ठिकाणी खूप आभाळ दाटून जाईल आणि मग एकवीस तारखेला म्हणतात राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडलेला दिसत म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज येतात आणि परत एक सांगू इच्छितो आपले भाविक भक्त जर तिरुपतीला जाणार असले तर सतरा अठरा एकोणीसपर्यंत तामिळनाडूकडे जाऊ नका कारण की सतरा अठरा एकोणीस डिसेंबरला तामिळनाडू कर म्हणजे तिरुपतीकर खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हांद्याचं लक्ष द्यायचा एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितलं तर तामुळ तामिळनाडू कर्नाटक आंध्र प्रदेश केरळ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र मध्य प्रदेश इंदूर पर्यंत राज्यात म्हणजे ह्या चार पाच राज्याचं ह्या म्हणजे एकवीस ते सव्वीसचा चांगला मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हांद्याच लक्ष द्यायचा एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरचा पाऊस दररोज वेगवेगळा भाग करा, करत करत म्हणजे सगळीकडे पडणार आहे म्हणजे वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही पण भाग बदलत मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की राज्यामध्ये आपली जनावरे पाळीव प्राणी म्हणजे एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान उघड्या बांधू नका झाडाखाली बांधू नका कारण की विजेच्या कडकडासा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद